Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज मी बनवणार आहे मलाईवाली कुल्फी. खरंच खूप टेस्टी लागणारी, एकदम अशी रवेदार, चवीला एकदम डिलिशियस, म्हणजे डिलिशियस वर्ड जो आहे तर तो पण कमी पडेल ह्या आईस्क्रीमसाठी. एवढी सोपी आहे बनवायला आणि खायला पण खरंच खूप टेस्टी आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर मी दूध घेतलं आहे एकदम फुल फॅट. जर तुमच्याकडे पॅकेटवालं दूध तुम्हाला घ्यायचं नसेल तर जर तुमच्याकडे डेलीवालं दूध जे घरी येत असेल तर ते पण घेतलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला फुल फॅट दूध नसेलच तुमच्याकडे अवेलेबल, गाईचं दूध असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही गाईचं दूध घेतलं तर मी तुम्हाला समोर सांगतेच की काय करायचं. तर इथे मी एक जाडसर कढईमध्ये 1 लिटर दूध टाकलं आहे. तर कढई घेताना जाडसर घ्या, म्हणजे काय होईल की ते खाली जास्त लागणार नाही किंवा जळालेलं त्याची अशी म्हणजे जळकट अशी टेस्ट त्याची लागणार नाही किंवा स्मेल येणार नाही. तर त्याच कढईतलं दूध थोडंसं 2 चमच मी एका वाटीमध्ये काढून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी मक्काचं पीठ, मिल्क पावडर आणि तांदूळाचं पीठ असं टाकणार आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे 2 स्पून आणि त्याच्यानंतर 2 स्पून इथे राईस फ्लावर घेतलं आहे आणि 3 चमच आपल्याला इथे मिल्क पावडर घ्यायचं आहे. जर तुम्ही गाईचं दूध घेत असेल तर इथे मिल्क पावडर थोडंसं वाढवा, म्हणजेच की 2 चमच अजून घ्या. टोटल 5 चमच घेतलं तरी चालेल. आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गाठी वगैरे ठेवायच्या नाही आहे आणि एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध पण बघू शकता एकदम असं मस्त कमी होत चाललं आहे आणि अधूनमधून त्याला ढवळत घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर ठेवायचं आहे. जर तुम्ही कंटिन्युअसली तिथेच असेल गॅसजवळ तर कमी जास्त गॅस केला तरी चालेल, पण फक्त व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेते, ऑप्शनलमध्ये घेते आहे. जर तुमच्याकडे जे असतील ड्रायफ्रूट्स तर ते घेतले तरी चालेल. तर इथे मी पिस्ता घेतला आहे, परत काजू घेतले आहेत, बदाम घेतले आणि त्याला चांगलं एका छोट्याशा मशीनने मी त्याला बारीक करून घेते. जर तुमच्याकडे हे चॉपर नसेल ड्रायफ्रूटचं तर तुम्ही चाकूने पण करू शकता. हे मी मिशोवरून <laughs> मागवलेलं आहे, तर माझ्याकडे होतं तर म्हटलं चला त्यानेच पटकन करून घेऊ. तर दूध पण बघू शकता भरपूर असं कमी झालं आहे. आणि त्याच्यानंतर इथे जे मिश्रण आपण साईडने बनवून ठेवलेलं होतं ना, जे मक्याचं पीठ, तांदळाचं पीठ आणि मिल्क पावडर टाकून मिक्स करून ठेवलेलं होतं, ते सगळं त्याच्यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करत त्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे काय होणार की जेव्हा आपण मिक्स करू ना तर त्याच्यामध्ये गाठी वगैरे बनणार नाही इथपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर परत त्याला कमी गॅसवर ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही म्हणजे ही प्रोसेस झाली ना, जेव्हा आपण ते मिश्रण टाकलं ना तर कमी जास्त गॅस नाही करायचा, कमीच गॅस ठेवायचा आणि कंटिन्युअसली त्याला मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता दूध जे आहे, मिश्रण जे आहे तर ते बरंचसं कमी झालं आहे. तर याच्यामध्ये साखर टाकली आहे मी एक छोटी वाटी.
तर तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये साखर टाकू शकता, कमी जास्त करू शकता. तर इथे काय होतं, जेव्हा कढईमध्ये मिश्रण दिसतं ना तर ते भरपूर दिसतं, पण जेव्हा आपण त्याची कुल्फी आईस्क्रीम बनवतो ना तर ते एकदम थिक होतं. तर त्याच्यासाठी साखर टाकताना थोडी कमी टाकायची आहे, जेणेकरून काय होतं की जेव्हा जसं मी सांगितलं की ती नंतर जेव्हा आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर सेट झाल्याच्या नंतर ती थिक होती, तर त्याच्यासाठी आपल्या चवीनुसार साखर त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि चांगलं मिश्रण 3-4 मिनटं त्याच्यावर कमी गॅसवर त्याला मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर गॅस बंद करून साईडने ठेवायचे आणि जेव्हा वाफ निघतीच आहे कढईमधून तेव्हा त्याच्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स सगळे त्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. तर इथे बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी इथपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पातळ पण नाही ठेवायचे आणि एकदम असं एकदम थिक पण नाही करायचं आहे त्याला. त्याची कन्सिस्टन्सी तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट अशी त्याची मस्त आली आहे बघा. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे, जसं दूध थंड होतं आहे तर साईडनेच बटर पेपर किंवा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही इथे जाडवालं कापड जे असतं ना तर ते घेतलं तरी चालेल. तर चांगलं त्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी ग्लासमध्येच आईस्क्रीम बनवते आहे. जर तुमच्याकडे आईस्क्रीमचे ते छोटे छोटे जर भांडे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये पण बनवू शकता, पण इथे माझ्याकडे नव्हते अवेलेबल, त्याच्यामुळे मी मस्त अशी ग्लासमध्ये आपलं जे पाणी पिण्याचं जे ग्लास असतो ना डेली यूजमध्ये असतो तर त्याच्यामध्ये मी ते मिश्रण टाकलं आहे आणि मस्त असे सेट करण्यासाठी त्याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा सेट करायला ठेवता तर त्याला चांगलं कवर करून घ्यायचं आहे. कवर करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे का, त्याच्यावर जेव्हा आपण आईस्क्रीम बनवायला म्हणजे सेट करायला ठेवतो फ्रीझरमध्ये तर त्याच्यावर पूर्ण असं बर्फाची लेअर येते. तर ती बर्फाची लेअर येऊ नाही म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, बटर पेपर किंवा कापड त्याच्यावर म्हणजे चांगलं त्याला कवर करून घ्यायचं, रबरनी कवर करून घ्यायचं. रबर नसेल तर तुम्ही एखाद्या ग्लासला पण चिकटपट्टीने वगैरे चांगलं व्यवस्थित कवर करून घेऊ शकता. तर इथे एक मोठा ग्लास भरला आहे, 2 कप भरलेत चहा पिण्याचे आणि त्याच्यानंतर इथे छोट्या साईजचा एक ग्लास पण भरला आहे. तर त्या 2 ग्लासाचे इथे 8 आईस्क्रीम झाले होते आणि 2 कपचे 2 आईस्क्रीम केले होते मी. तर म्हणजे टोटल 10 आईस्क्रीम इथे बनवून तयार झाले होते मीडियम साईजमध्ये. तर मस्त अशी आईस्क्रीम बनती बघा. तर त्याच्यासाठी जेव्हा ग्लासमध्ये टाकतो, कवर करतो, तर एकदम फ्रीझरमध्ये ठेवताना त्याचा टायमिंग चेक करायचा की हे फुल स्पीडवर आहे का कमी आहे. बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण नॉर्मल स्पीडवर ठेवून देतो तर त्याला सेट व्हायला खूप वेळ लागतो. तर त्याच्यासाठी स्पीड जो आहे तर तो फुल करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता जे ग्लासवर आहे तर ते बर्फ तयार होत होतं. इथपर्यंत मी त्याला फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. कमीत कमी 8 ते 9 तास तर त्याला आरामशीर ठेवलं होतं. म्हणजे पहिल्या दिवशी आईस्क्रीम बनवली होती तर डायरेक्ट दुपारी दुसऱ्या दिवशी दुपारी मी ती आईस्क्रीम काढली होती. तर एकदम अशी म्हणजे असा जो ग्लास आहे ना तर तो जड वाटायला लागला होता. जेव्हा ठेवताना एकदम हलका हलकासा वाटत होता, पण काढताना एकदम असं थोडासा जड वाटायला लागला होता. तर म्हणजे जो आईस्क्रीम आहे तर ती एकदम परफेक्ट सेट झाली होती बघा. तर तुम्ही कपातली पण बघू शकता, दोन्ही कपातली बघू शकता आणि ग्लासमधली पण बघू शकता. एकदम परफेक्ट अशी सेट झाली आहे आणि कुठलीही त्याच्यावर बर्फाची लेअर वगैरे आलेली नाही आहे. एकदम परफेक्ट आईस्क्रीम जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर मी इथे एकच ग्लास काढला आणि दोनच ग्लास काढले, दोनच कप काढलेत. तर दुसरा ग्लास जो आहे तर तो आम्ही रात्री खाणार होतो, तर त्याच्यासाठी मी त्याला तसंच ठेवून दिलं होतं साईडनी. तर त्याच्यानंतर काय केलं, मस्त त्याला चाकूनी असे लाईन्स पाडले, म्हणजे आपली आईस्क्रीम जी आहे तर ती परफेक्ट म्हणजे शेपमध्ये येण्यासाठी. त्याच्यानंतर काय करायचं, जेव्हा आपण ट्रायंगलचा शेप पाडला आहे त्याला, तर एकदम सेंटरमध्ये त्याला एखाद्या बारीक जी स्टिक असती ना, जशी मी घेतली आहे सेम तशीच घ्यायची आणि त्याला होल पाडायचे. होल पाडल्याच्या नंतर जे आईस्क्रीमचे स्टिक असतात ना तर ते घ्यायचे, कुल्फीचे स्टिक असतात बघा हे, तर इथे हे शॉपमध्ये वगैरे आरामशीर अवेलेबल असतात, भेटून जातात. उन्हाळ्यामध्ये तर आरामशीर कुठे पण भेटतात, तर तुम्ही नक्की घ्या. किंवा नसेल तर एखादी जाडसर काडी वगैरे असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यानंतर जिथे जिथे होल पाडलेत बारीकवाल्या स्टिकनी, तर त्या होलच्या ठिकाणी जे आईस्क्रीमचे काड्या आहे तर त्या तिथे म्हणजे टाकायच्या आहे. तर एकदम म्हणजे प्रेस करावं लागेल त्याला भरपूर असं, तेव्हा ते आतमध्ये जाईन, कारण की चांगली अशी आईस्क्रीम जी आहे तर ती सेट झाली होती आणि मस्त आईस्क्रीम जी आहे तर ती बनवून तयार झाली होती. कुठेही अशी चीर वगैरे पडली नाही, मस्त अशी आईस्क्रीम बनवून तयार झाली होती. तर सेम प्रोसेस कपसाठी पण तेच करायचं. छोट्या स्टिकनी त्याला होल पाडायचे आणि त्याच्यानंतर कुल्फीचे स्टिक त्याच्यामध्ये टाकायचे आणि मस्त त्याला म्हणजे एक तर त्याला एकदम प्रेस करून घ्यायचं किंवा नाही तर मग एखाद्या पातेल्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर ग्लासवरतून लावायचं, थोडंसं काहीतरी 5 ते 10 सेकंद त्याच्यामध्ये ठेवायचं आणि मस्त आईस्क्रीम आरामशीर काढायची, गडबड करायची नाही. तर तुम्ही बघू शकता आईस्क्रीम काढताना एकदम क्लीन आणि व्यवस्थित अशी आईस्क्रीम निघाली आहे बघा. जशी बाहेर आईस्क्रीम भेटती, आपण बाहेर खातो, सेम तशीच लागती बघा. तुम्ही बघू शकता ग्लासमध्येही कुठे कट झालेली नाही आहे किंवा कुठेही चिपकलेली नाही आहे. एकदम क्लीन अशी आईस्क्रीम निघाली आहे बघा. त्याच्यानंतर काय करायचं, जिथे जिथे आपण लाईन्स पाडले होते, चार भागामध्ये कट केलं होतं, सेम तसंच चाकूच्या सहाय्याने त्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कुठेही एकदम हार्ड गेलं नाही आहे कट करायला, एकदम सॉफ्ट अशी मस्त आईस्क्रीम जी आहे तर ती कट करण्यामध्ये पण वाटली मला. खरंच खूप टेस्टी लागते, एकदम डिलिशियस अशी आईस्क्रीम बनवून तयार होती. खरंच खूप सिंपल आहे, कोणी पण बनवू शकतं आणि कमीत कमी सामानामध्ये आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा ह्या उन्हाळ्यामध्ये, तर खरंच ट्राय करून बघा. आणि ऊन पण एवढं तापतंय ना, खूप जास्त प्रमाणात ऊन तापतंय. तर इथे मी चहा पिण्याचे जे कप घेतले होते तर त्याच्यातून थोडं निघत नव्हतं, तर मी काय केलं, चाकूच्या साहाय्याने त्याला काढलं आणि व्यवस्थित आरामशीर ती आईस्क्रीम निघाली आहे. किती छान एकदम रवेदार अशी आईस्क्रीम दिसतीये. दिसायला जितकी छान आहे ना तितकीच खायला पण खूप टेस्टी आहे. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुमची आईस्क्रीम कशी झाली बनवल्याच्या नंतर, टेस्ट केल्याच्या नंतर मला नक्की सांगा. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तर खरंच खूप सोपी ही आईस्क्रीम आहे, बनवायला जितकी सोपी आहे तितकीच खायला पण खूप टेस्टी आहे. तर चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.